डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
विधेयक क्रमांक दोन हजार पंचवीस विधेयक क्रमांक तीन वरती बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर या खात्याचे मंत्री सुद्धा एक लॉयर आहेत. उत्तम कायद्याचा अभ्यास असल्यामुळे नक्कीच एक चांगलं विधेयक आपण या ठिकाणी घेऊन येत आहात. मी स्वतः एक उद्योग चालवलेला आहे, त्यामुळे नक्कीच कामगारांच्या ज्या या कायद्यातल्या अडचणी आहेत याचा अनुभव आम्ही सुद्धा तेवढा घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या पणजी माझ्या वडिलांना एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट अशी होती की शेत आपल्याशी बोलतं आणि पीक आपल्याशी बोलतं. आठ फक्त एकच आहे की तुम्हाला शेतात जायचं. शेतात गेलं की शेताच्या अडचणी त्या पिकाच्या अडचणी कळतात. त्याच पद्धतीने कामगारांच्या अडचणी जर अध्यक्ष महोदय समजून घ्यायच्या असतील तर कामगारांचं नेतृत्व सुद्धा कुठेतरी आपण घेतलं पाहिजे. म्हणजे आज या ठिकाणी बोलत असताना जे माझ्या आधी त्या सदस्यांनी नमूद केलेलं आहे की सेक्शन फोर्टीन मध्ये जे आपण दुरुस्त्या करतोय या दुरुस्त्या खरंच खूप महत्वाच्या असणार आहेत. कारण आज ही पॉवर ज्यावेळेस सॅच्युरेटेड होईल, आपण ह्या सगळ्या कायद्याच्या माध्यमातून उद्योग उत्तम पद्धतीने चालले पाहिजेत, उद्योगाला चालना मिळाली पाहिजे. वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे आपल्याला महाराष्ट्राला घेऊन जायचंय, हा उद्दिष्ट नक्कीच चांगला आहे आणि हा उद्दिष्ट यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून आपण जो कायदा आणतोय हा कायदा आणत असताना याची मला थोडीशी शंका अशी वाटते की सेक्शन फोर्टीन मध्ये जर आपण हा हटवला की याच्यामध्ये जर दुरुस्ती केली तर अध्यक्ष महोदय लॉर्ड ॲक्टननी अठराशे सत्याऐंशी साली एक कोट केलं होतं की power tends to corrupt and absolute power corrupts absolutely. त्यामुळे जर ही परिस्थिती राहिली, आज कायद्यामध्ये कोणताही बदल करायची वेळ आली, कोणताही निर्णय घ्यायची वेळ आली आणि समिती जर स्थापन नसेल अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं की लवकरात लवकर समिती ही स्थापन होईलच, पण जर समिती स्थापन झाली नाही आणि आपण जर अधिकार संपूर्ण त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले, म्हणजे आज पहा की अनेक नगरपालिका पूर्ण नाहीये, झेडपी त्या ठिकाणी बरखास्त आहे, सीओनकडे अधिकार आहेत, म्हणजे तेच प्रस्ताव करतात, तेच मान्यता देतात, त्याच्यावरती अंकुश कोणतंही राहिलं नाही. हीच परिस्थिती या कायद्याची सुद्धा झाल्याशिवाय अध्यक्ष महोदय राहणार नाही. आज आमच्या कामगारांना वर्षाचं जेवढं वेतन मिळतं तेवढं काही अधिकारी ज्यांच्याकडे अधिकार जाणार आहेत या कायद्याच्या माध्यमातून त्यांचा एक दिवसाचा अध्यक्ष महोदय खर्च आहे.
त्यामुळे आपल्याला याचा विचार करणं गरजेचं आहे की नक्कीच अशी लोक या का-, का-, कामगारांचा विचार करू शकतील का, योग्य पद्धतीने त्यांची मांडणी केली जाऊ शकते का? कारण इतर गोष्टी जर आपण पाहिल्या ज्या सुधारणा केल्या आहेत ह्या नक्कीच फायद्याच्या आहेत, पण याच्यामध्ये जसं आधीच्या सहयोगी सदस्यांनी सांगितलं, जर समिती तयार व्हायला वेळ लागत असेल त्याला एखादी त्याच्यावरती कंट्रोलिंग समिती जी आपल्या विधानसभेच्या माध्यमातून, परिषदेच्या माध्यमातून किंवा जी कधीही बरखास्त होणार नाही अशी एक काही सदस्यांची आपण समिती करू शकलो. कारण या कायद्याला आमचा विरोध नाही, या विधेयकाला आमचा विरोध नाही, याला आमचं समर्थनच आहे. पण हे समर्थन असताना ही समिती कायम जिवंत राहील या दृष्टिकोनातनं काही परिषदेचे आमदार जे रिटायर होत असताना त्याची प्रोसेस असते त्याच पद्धतीने विधानसभेतले काही आमदार यांना त्याच्यामध्ये काही ठेवू शकलो आणि कामगारांचे प्रतिनिधी जर त्याला निवडायला वेळ लागत असेल तर नक्कीच या समितीचा अंकुश ह्या सर्वांवरती राहील.
धन्यवाद.
अंकुश राहणं खूप महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय, नाही तर आपलं उद्दिष्ट खूप चांगलं आहे. आपला उद्दिष्ट उद्याच्या दृष्टिकोनातनं हा भारत विकसित होतोय आणि महाराष्ट्र सुद्धा त्या वेगाने पळायला पाहिजे. जर त्या वेगाने पळायचं असेल पण आपण जर लगाम चुकीच्या माणसाच्या हातात दिलं तर ते आपला वेग हे थांबवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री वाटते अध्यक्ष महोदय. त्यामुळे या सूचनांचा नक्कीच विचार केला जावा अशी मी मंत्री महोदयांना विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो.
मनोज जामसुतकर. मनोज जामसुतकर.
माझा या विधेयकाला नक्कीच समर्थन आहे, पण याच्यामध्ये या दुरुस्त्या होणं अपेक्षित आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.